नमस्कार, मी रुपाली शिंदे आणि आपलं स्वागत आहे लोकमत इलेक्शन स्पेशल lokmat konala या वेबसिरीजमध्ये. मी आली आहे दक्षिण मध्य मुंबईमध्ये, जिथे पुन्हा एकदा शिवसेनेचे राहुल शेवाळे आणि काँग्रेसचे एकनाथ गायकवाड आमने सामने येणार आहेत. या मतदारसंघामध्ये शिवसेनेला जरी भरघोस मतं मिळत असली तरी एकनाथ गायकवाडांना सुद्धा तेवढ्याच पटीची मतं मिळतात. पण या निवडणुकीत काय होतंय, लोकांचा कौल कुणाकडे असेल, कुणाला भरघोस मतं मिळतील, हे जाणून घेऊया लोकांकडून.
खुश आहे म्हणजे सध्या तसं काही प्रॉब्लेम आहे असं वाटत नाही आहे, पण अजून यांना 5 वर्ष देऊन बघायला हरकत नाही, कारण जर त्यांनी आता जे इम्प्लिमेशन केलं आहे तर त्याचा रिझल्ट आफ्टर 5 इयर्सच मिळेल आपल्याला.
जीएसटी वगैरह लाने से करप्शन कम हुआ है, सब कुछ हुआ है.
जिथपासून भाजप सरकार आलं, 5 वर्षामध्ये प्रगती दिसते आपल्या भारताची आणि पुढेही प्रगती असेल.
नाही, आम्ही खुश नाही. काँग्रेस सरकार व्यवस्थित होतं, हे मोदी सरकार आल्यापासून सगळ्यांचे वादे झाले.
मैं मशीन लगाऊंगा, इस साइड से आलू घुसेगा, उस साइड से सोना निकलेगा.
जे आउट ऑफ टाउन रिलेशनशिप्स आहेत ना, ते खूप चांगले करून ठेवले आहेत. फॉरेन रिलेशनशिप स्ट्रॉंग केले आहेत.
उसकी जैसी सरकार बनी नहीं है आज तक, यही सरकार बनी है.
त्या कामाने म्हणजे असं काही वैयक्तिक प्रश्न झाला नाही आणि केव्हा तेव्हा ते काय आमच्याकडे वैयक्तिक आलेलेच नाही विचारायला.
यहाँ के खासदार अच्छे हैं, मेहनत करते हैं, बहुत अच्छा काम करते हैं और मैं सोचता हूँ वोट भी उन्हीं को आगे देना चाहिए.
इसके पहले की गवर्नमेंट थी, उनसे बेटर है.
एमपीच्या बी कारभारावर खुश नाही. 5 वर्ष झाले एमपी इथून निवडून गेला तर फिरून अजून 5 वर्ष पण एमपीने आम्हाला तोंडच दाखवलं नाही.
गलती कर दी, गलती कर दी, सही बात.
इकडचे खासदार काय आहे, खासदार जी काम आहे ती रोडची वगैरे तीच करतात, बाकी काय आहे? खासदारचं काम कुठलं आहे? आमदार सांगतो की हे काम मी केलंय, खासदार सांगतो ते केलं, नगरसेवक सांगतो माझ्या याच्यातून आलंय. हे टॅक्स पेयरच्या पैशातून उद्घाटन वगैरे करतात. हे काय मंत्री वगैरे जाऊन उद्घाटन करतात, त्यांच्या पैशाने तोही केले. त्यांनी स्वतःच्या पैशाने जर काय केलं तर ते जाऊ शकतात. जनतेच्या पैशाने उद्घाटन करतात आणि रोडच्या उद्घाटनामध्ये हजारो रुपये खर्च करतात, बरोबर नाही.
नवीन कॅन्डिडेटला आम्ही आता याच्यानंतर मतदान आम्ही काँग्रेसच करणार, आम्ही भाजप सरकारला मतदान करणारच नाही, कारण आम्हाला भाजप सरकारने फार दगा दिला.
लेकिन फिलहाल तो मतलब इस गवर्नमेंट से खुश है. हम चाहते हैं कि नरेंद्र मोदी वापस प्रधानमंत्री बन के आए.
सर्जिकल स्ट्राईक म्हणतात आणि त्यांचा वापर करून असे या प्रकारे सगळे करतात, ते चुकीचं आहे ना.
मॅडम, सर्जिकल स्ट्राईक खरा आहे का खोटा आहे का यांनीच घडून आणलेला आहे,
क्योंकि वो काफी काम किए हैं उन्होंने. मतलब इसके पहले की गवर्नमेंट ने किसी ने भी इतना अच्छे काम नहीं किया है. मतलब जो भी है, करप्शन भी काफी था, इसमें उन्होंने काफी करप्शन कम किया है. मतलब दूसरी सरकारें केवल लोन माफ करना या ये करना, इससे कुछ नहीं होगा. आदमी को नौकरी देना वगैरह जो है वो सब इस सरकार ने काफी बेटर किया है दूसरों के मुकाबले.
भाई अभी तो देखते हुए मोदी जी के अलावा कोई बेहतर पीएम मुझे दिखता नहीं है, मुझे ऐसा लगता है, ये मेरी व्यक्तिगत राय है.
गलतफहमी में मत आइए.
लोकतंत्र में जनता पे भरोसा होना चाहिए, इतनी जल्दबाजी क्या है?
उससे जैसा पीएम आज तक इंडिया में आया ही नहीं है। सब वही चोर आए, पप्पू आए, सब वही सब आए और कोई नहीं आया।
जेव्हापासून मोदी सरकार आलं तिथं तेव्हापासून म्हणजे आम्ही इंजिनिअरिंग किंवा आमची डिग्री पास झाल्यानंतर काही खूप जण मुलं अशीच घरी बसून राहायची, तर अशी घरी बसून राहत नाहीत जेव्हापासून मोदी सरकार आहे. नोकरीच्या सुविधा पण त्यांनी वाढवल्या आहेत.
सध्याच्या प्रोजेक्टला आता यांनी 15 लाखाचं आव्हान केलं होतं, आता काँग्रेसने 72 लाखाचं आव्हान केलं. आम्हाला काँग्रेसच पीएम पाहिजे.
ये अच्छा था।
नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
पंतप्रधान पदाच्या लढाईत कोण मारणार बाजी?
देशात आले का अच्छे दिन?
की जनता झाली महागाईने दीन?
नोटाबंदीमुळे थांबला का भ्रष्टाचार? यशस्वी झाला का देशाचा चौकीदार?
कसं केले आपल्या खासदाराने काम?
कोणाला कराल यावेळी मतदान?
राज्यभरातून या प्रश्नांची उत्तरं घेऊन आम्ही येतोय lokmat konala या व्हिडिओ सिरीजमधून.